मनोगत आहे माननीय डॉक्टर स डॉक्टर सौभाग्यवती neha shirore, विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद शिक्षण विभाग नाशिक यांचा विषय आहे विचार बदलू समाज बदलेल. आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. कृपया अनिकेत दादांना विनंती की पाठीमागे लोकांना साऊंडची बरेच मेसेज येत आहेत, आपण साऊंड चेक करावा. आणि संयोजकांना आयोजकांना विनंती आहे, मागेपर्यंत पाणी जाईल, पाण्याच्या बॉटल पोहोचतील अशी आपण विनंती आहे, मागेपर्यंत पाणी पाठवा. धन्यवाद.
पाणी वाटताना आवाज होणार नाही याची काळजी घ्या, डिस्टर्ब होणार नाही याची काळजी घ्या. विचार बदलू समाज बदलेल असा एक विषय घेऊन मी आपल्यासमोर उभी आहे. मी डॉक्टर neha shirore व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना आणि इथे जमलेल्या सर्व समाज बंधू भगिनींना माझा आदरपूर्वक नमस्कार. लाडशाखीय वाणी समाजाचा कसमादेचा हा महामेळावा आज सटाणा येथे संपन्न होत आहे. मला एक जो छोटासा बॅनर पाठवला त्याच्यामध्ये अतिशय सुंदर शब्द होते, स्वप्न संकल्प सर्वांग सुंदर समाजाचे. असेच काहीसे भविष्यातील वाणी समाजाचे स्वप्न डोळ्यात साठवून मी आपल्यासमोर इथे बोलायला उभी आहे. कुणीतरी समाजाची अगदी सहज करता येईल अशी व्याख्या केली, पण आपण समाजाची खऱ्या अर्थाने अजून एक व्याख्या बघू शकतो की समाज म्हणजे विशिष्ट भूप्रदेशावर वसलेला, समान भाषा बोलणारा, समान सांस्कृतिक जीवन जगणारा, परस्परांशी एकजिनसी असणारा, सुखदुःखे वाटून घेणारा आणि पराक्रिय आक्रमणांना सामूहिकरित्या समोर जाणारा संवेदनशील व्यक्तींचा समुदाय म्हणजे समाज. मी आता वयाच्या कदाचित पन्नाशीला आहे. नाही म्हटलं तरी समाज समज आल्यापासून पंचवीस तीस पावसाळे मी पण पाहिलेले आहेत. परिवर्तन हा निसर्गाचा स्थायी भाव आहे, पण खरंच आपल्याला अपेक्षित असं परिवर्तन समाजात घडलंय का, हा विचार करणं गरजेचं आहे. आणि हा विचार जर केला तर आपण समाजाची आत्ता जी व्याख्या बघितली, एक जिन्सी सर्वांना समजून घेणारा, सामूहिकरित्या वर्तन करणारा, समान आचार धर्म स्वीकारणारा समाज, असा जर विचार केला तर आपली ही व्याख्या कुठेतरी आपल्याला लागू पडत नाही असं काहीशा पुढच्या उदाहरणांवरून आपल्याला लक्षात येईल. आपण सिंधी बांधवांचं छोटंसं उदाहरण घेऊ. मला इथे आवर्जून सांगायचे आहे काही वेगवेगळे विषय ज्याच्यावर आपण सर्वांनी विचारमग्न व्हावं अशी माझी छोटीशी अपेक्षा आहे.
सिंधी बांधवांचं उदाहरण आपण बघितलं, सिंधी बांधवांचं प्रमाण हे बोट्यावर मोजण्या इतकं आहे, पण त्यांचं एक तत्व आहे जगताना, माझ्या व्यवसायात जर माझा व्यावसायिक बांधव, समाज बांधव हतबल असेल, त्याला भाग भांडवल नसेल आणि त्याच्याकडे एखादी दुःखद घटना घडली तर त्याला हेल्प एव्हर हर्ट नेव्हर या तत्वाने मदत करायची. अशा वेळी त्याच्याच लोकांनी त्याला बिनव्याजी पैसा देऊन त्याचे दुःखद कार्य पार पाडले असतील, त्याला समजून घेतलं असेल, त्याला व्यवसायात मोठं केलं असेल. कदाचित मी आज एक लाख रुपये दुसऱ्याला देतो आणि सव्वा लाख रुपये मला व्याजासोबत मिळणार आहे म्हणून मी त्याला आज ही मदत करत आहे समाज बांधव म्हणून, अशी विचारधारा तिथे नव्हती. म्हणून सिंधी बांधव उल्हासनगरमध्ये, आज भारतात एक अशी वस्तू नाही जी उल्हासनगरमध्ये बनत नाही. उल्हासनगरमध्ये ज्या वस्तू बनतात तिथे सिंधी समाज बांधव made in U S A असं लिहितात. आपल्या दृष्टीने मेड इन युएसए म्हणताना आपल्याला क्लिक होतं ते युनायटेड स्टेट अमेरिका, पण मेड इन युएसए म्हणताना सिंधी बांधव म्हणतो made in Ulhasnagar Sindhi association. केवढा मोठा फरक आहे स्वतःच्या समाजाला मोठं करण्याचा. याच्याने काय होतंय, आपल्या माणसाला आपली मदत होते. कितीही काहीही झालं तरी सिंधी बांधव आत्महत्या करत नाही, मेटाकुटीला आला तरी पळून जात नाही, गाव सोडत नाही आणि तो स्वतःला उन्नत करण्यासाठी त्याच्या मागे त्याच्या समाजाचा एक हात आहे अशी भक्कम जाणीव त्याला आहे. अहिराणीत एक म्हण आहे, थोडंसं ग्रामीण भाग आहे, मलाही आवडेल, झुमक माऊली झुमकू दे, आमले कजा दखू दे. कजा म्हणजे भांडण. ही जी दुसऱ्याचं भांडण बघण्याची वृत्ती आहे त्याच्यातून मिळणार जो आसुरी आनंद आहे त्यातून समाजाचं विघटन होत आहे. संघटन करणं शक्य आहे, संघटन आवश्यक आहे, संघटन करू शकतो, पण त्यासाठी आवश्यक आहे तो समाजाचा एकजिन्सीपणा, विचारांची एकधारा, सुसूत्रता आणि सर्वसमावेशक विचार. सर्वसमावेशक शब्द वापरताना अनेक अर्थाने तो विचारात घेतला जावा. अगर हौसले है बुलंद तो आसमां में भी सुराख हो सकता है. याचा अर्थ असा आहे की जे काही आपण मनात ठरवू ते आपण मिळवू शकतो, पण आधी ठरवणं गरजेचं आहे. बोहरी समाजाचं एक छोटंसं उदाहरण मला द्यावं लाग-, वाटतंय की ते नॉड नॉड पॉइंट संख्या आहे, नॉड नॉड पॉइंट बोहरी समाज आहे, पण हे जे छोटे छोटे समुदाय आहे, अदानी, टाटा, ताज हॉटेल ज्यांच्या मालकीचं आहे ते, हे अत्यंत छोट्या समुदायात असलेली माणसं आहेत, पण त्या त्या एकेका माणसाने स्वतःची ओळख जगात निर्माण केलेली आहे.
हा विचार आपल्याला इथे करायला पाहिजे आणि म्हणून विचार हा विकासाचा पाया आहे. माझा विषय पुन्हा एकदा रिपीट करते, विचार बदलू समाज बदलेल. म्हणून विचार हा विकासाचा पाया आहे असं जर आपण मानलं तर विचार बदलणं आवश्यक आहे. संस्कृतमध्ये एक विधान आहे, पंगू लांगयत गिरीम. अपंग किंवा दिव्यांग माणूस सुद्धा गिरी शिखरावर जाऊ शकतो, एव्हरेस्ट सर करू शकतो जर त्याने मनात आणलं तर. एका बाजूला कुष्ठरोग्यांची सेवा करणारे त्र्याण्णव वर्षाचे बाबा आमटे, ज्यांना आपण ओळखतो, जे आता आपल्यात नाहीत, त्यांची एक कविता मला पुन्हा पुन्हा आठवते आणि ती कविता आपल्या सगळ्यांना संदेश देणारी आहे. माणूस माझे नाव गड्या रे, माणूस माझे नाव, दाही दिशांच्या रिंगणात या पुढेच माझी धाव. ही जी माणूस म्हणून आपली ताकद आहे ती ताकद आपण इथे ओळखली पाहिजे. आपल्या बुद्धिमत्तेचा, आपल्या सकारात्मकतेचा विचार आपण आपल्या सोबत इतरांना दिला पाहिजे आणि हे जर आपण करू शकलो तर भारताच्या कानाकोपऱ्यात आपण दिसू शकणार आहोत. एक छोटासा बिहारी माणसांचं सगळ्यांनाच अप्रूप आहे, आपल्याला सगळ्यांनाच आहे, मलाही आहे. राहतात कुठे? उत्तर प्रदेशातल्या कानाकोपऱ्यात आणि महाराष्ट्राच्या गल्ली बोळात येऊन पाणीपुरी विकतात. कुणीतरी जोशाने म्हणाला, मोठ्याने म्हणाला, बिहारी हटाव. त्यावेळी तिकडून त्यांनी सांगितलं, बिहारी हटाव, आठ दिन जी के दिखाव, आठ दिवस जगून बघा. कारण त्यांनी आपल्याला अशी सवय लावली आहे, दूध, पाणी, पेपर हे सगळं ते येतात, ते छोटे छोटे कामं करत आणि आपल्याला त्यांच्याकडून ते मिळतं. त्यांनी आपल्याला त्यांची सवय लावून दिली, त्यांच्याशिवाय आपली कामं होत नाही. अशी गरज स्वतःची आपल्याला निर्माण करता आली पाहिजे. आपल्याशिवाय हे होऊ शकत नाही अशी गरज आपल्याला जर निर्माण करता आली तर आपल्याला पुढे जाणं शक्य होतं. आणि म्हणून आपण तर we are a soul of entrepreneurship. आपल्याकडे ते उपजत दिलेलं आहे, तरीही आज आपल्यातला सोल गेलाय आणि आपण सील झालेलो आहोत. हे सील तोडायचं असेल तर आपल्याला विचारांना बदलावं लागेल आणि तरच समाज बदलेल. विचार बदलले की व्यक्तीच नाही बदलत, तिचा कुटुंब बदलतं, तिचा समाज बदलतो आणि म्हणून आपल्याला या दृष्टीने विचार करणं गरजेचं आहे.
माझ्या या आधीच्या वक्त्यांनी सामाजिक मुद्द्यांवर प्रकाश टाकला. मला वाटतं तीन नंबरचे वक्ते जे बोलले ते तर पूर्णपणे लग्न या व्यवस्थेवर बोलले. असे अनेक प्रश्न खरोखर समाजात आहे. मलाही बोलताना हा प्रश्न पडला होता, हा मेळावा जर फक्त राजकीय असेल तर सामाजिक बोलता येणार नाही जास्त, सामाजिक असेल तर राजकीयला कमी महत्त्व होईल. अशा सगळ्या अर्थाने पण आयोजकांच्या सूचनेनुसार सर्वार्थाने बोलणारा बोलण्याचा हा समुदाय आहे आज, आणि म्हणून आपण वेगवेगळ्या विषयांना इथे हात घालणार आहोत. व्यवसायासाठी दोनाचे चार हात करणं हे एकाच्या ऐवजी दोघांनी मेहनत केली तर दोन पैसे जास्त येतील, कुटुंबाचं जीवन सुखकर होईल, असं सगळं असताना दोनाचे चार हात करताना आम्हाला आमच्या त्याच समाजातली व्यच्छेदक लक्षणं असणाऱ्या व्यक्ती का भेटत नाहीत? हा विचाराचा भाग आहे. एकीकडे ज्याच्याकडे गाडी, बंगला, इमारत आहे त्यांना त्यांच्याकडे आशेने पाहिलं जातं, आणि जो सामान्य माणूस आहे, जो कष्ट करून ज्याने स्वतःचा संसार उभा केलेला आहे, त्याच्या उपवर मुलाला मुलगी मिळत नाही. हा चिंतनाचा भाग आहे. मुलींची संख्या इतकी पण कमी नाहीये की मुलगी मिळणारच नाही, पण आपली सोच, विचार हा संकुचित झालेला आहे आणि म्हणून हे सगळं घडतं आहे. धर्मशास्त्रकारांनी जीवनात विवाह संस्काराचं महत्त्व आपल्याला पटवून दिलेलं आहे आणि म्हणून गरजू पिता कधी कधी पदरमोड करून त्याच्यासाठी उपवर मुलगी शोधून आणतो. काही दिवस छान सुरळीत चालतं आणि थोडंसं काही खटकलं की आर्थिक दृष्ट्या विचार करून गाशा गुंडाळला जातो. मला सांगा, याच्यात त्या वर पित्याचा किंवा त्याच्या कुटुंबाचा काय दोष आहे? लाथ मारीन तिथे पाणी काढीन अशी तत्व प्रणाली असणाऱ्या पिढीच्या पोटी आपण सर्वांनी जन्म घेतला, पण या सगळ्याकडे आपण आता बघत नाहीये आणि म्हणून पुन्हा पुन्हा आपण निराशेच्या गर्तात जात आहोत. इथे असणाऱ्या मुलींना आणि मुलींच्या आयांना पण मला थोडंसं सांगायचं आहे, आपल्या मुलीसाठी स्थळ बघताना नक्की बघा, मुलाकडे चांगली गाडी, बंगला, पगाराची नोकरी, घरातल्या कामाला मेड असाव्यात, सासूने मला काही काम सांगू नये, अशी सगळी विचारधारा निर्माण करून किंवा सोबत घेऊन जर नवीन घरी मुली गेल्या तर ते कसं शक्य आहे? हा चिंतनाचा भाग आहे. थोडंसं आपल्याला ही मानसिकता मुलींची पण बदलवली पाहिजे. मान्य आहे, मुलींना माझं सांगणं आहे, जीवनात असा जोडीदार निवडा ज्याच्या बाहूत दम आहे, जो स्वतःच्या मेहनतीने उभा राहू शकणार आहे. तो कदाचित सुस्वरूप नसेल, तो कदाचित दिसायला सुंदर नसेल, पण तुमच्या विचारांशी समरूपता दर्शवणारा जोडीदार जर तुम्हाला मिळाला तर तुमचं आयुष्य हे उत्तम घडणार आहे. याचा विचार करून तुम्ही संपत्तीकडे लक्ष कमी द्या, असं माझं तुम्हाला सांगणं आहे. मी इथे आई वडील आहे, मुली कमी आहेत, त्यांनाही काही सांगू इच्छिते. मला मान्य आहे की कुठल्याही आई वडिलांना आपल्या मुलांचं वाईट व्हावं असं वाटत नाही. मी पण एक आई आहे. कुठल्याही आई वडिलांना हे वाटत नाही. उलट आपली मुलं पुढे कशी जातील हा एक साधा विचार त्यांच्या मनात असतो. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, असा विचार करणाऱ्या आई वडिलांच्या नशिबी मात्र आत्ताच्या भौतिक सुसंपन्नतेच्या काळातल्या या पिढीने, या नव्या पिढीने जीव घेण्या विषारी वेदना दिलेल्या आहेत. आज अनेक घरांमध्ये व्यसनांनी कहर केलेला आहे, ती व्यसनं दूर करता येत नाही आणि आई वडील त्यांचं दुःख कुणाला सांगू शकत नाही. अशा वेळी आपली प्राथमिक जबाबदारी आहे की आता तरी पुढच्या वीस वर्षासाठी आपण आपल्या पुढच्या पिढीवर कसे संस्कार करणार आहोत याचा विचार आपल्याला इथे आता करायचा आहे. सोवळ्या ओळखला आपला समाज व्रतवैकल्य करणाऱ्या अनेक स्त्रिया मी पाहिलेल्या आहे. किंबहुना जीवनविषयक विचारांची स्वतःची आचारसंहिता ठरलेला, व्यापार उद्यमात मग्न असणारा, प्रसंगी गावगाड्याच्या राजकारणात स्वतःचं वर्चस्व निर्माण करणारा आपला वाणी समाज मी पाहते आहे, इथून तिथून पाहते आहे. पण आपल्या समाजाला या मिळणाऱ्या संधी कमी आहेत हे बघा. या दृष्टीने आपल्याला विचार करायचा आहे. शहरात माणसाला म्हणे फक्त चेहरा असतो, त्याच्या कार्यकर्तृत्वाने तो ओळखला जातो. गावात मात्र नाव, गाव, नातेवाईक, मित्र मंडळी या सगळ्याच्या माध्यमातून व्यक्ती ओळखला जात असतो आणि म्हणून गावातल्या लोकांचे प्रश्न वेगळेच आहे. काळजी म्हणून सासरी गेलेल्या मुलींना नक्की विचारा, पण माझी विनंती आहे नक्की विचारा काय चाललेलं आहे, पण याचे कुठलेही पॅरामीटर शिल्लक नाहीयेत की मुलींना दिवसातून किती वेळा फोन करायचा सासरी गेलेल्या, किती दिवसातून करायचा, दिवसातल्या किती वेळा करायचा, याचं काही निश्चित नाहीये. म्हणून का पुन्हा पुन्हा फोन करणार, म्हणून का काय जेवली आणि यासारख्या गोष्टी विचारणार. माझं साधं सांगणं आहे, वेळ हे प्रश्नावरचं उत्तर आहे. थोडा वेळ भांडण झालं की अर्धा तासा वेळ गेला की राग संपलेला असतो. म्हणून आपण जर त्यावेळी इंटरफेअर नाही केला, इन्व्हॉल्व नाही झालो तर कदाचित प्रश्न आपला आपण सुटलेला असतो. म्हणून आपण त्यावेळी मध्यस्थी करू नये.
आपली तिखट प्रतिक्रिया कदाचित मुलीच्या संसारात विष निर्माण करेल, म्हणून थोडा वेळ, थोडा वेळ म्हणते मी, थोडा वेळ थांबून घ्या आणि उद्याची वाट बघा, कदाचित परवाची वाट बघा. वेळ टळलेली असेल, प्रश्न संपलेला असेल आणि कदाचित माणसं गुण्या गोविंदाने नांदत असतील. इथं आपणच आपलं डोकं खराब करून घेत असतो. राजकारणाविषयी एक शेवटचं विधान मी करते, थोडंसं दोन मिनिटाचं, दोन मिनिटं पण नाही, त्याच्यापेक्षा कमी वेळात. खेदाची दुःखाची बाब आहे, राजकीय प्रक्रियेत निर्णायक ठरणारा आपला समाज जगाच्या सारीपाटावर नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकीय सारीपाटावर सुद्धा कुठे आपल्याला दिसत नाही. नेतृत्व भरभरून आहे, सगळं काही उत्तम आहे, विचारांची बैठक आहे, विचारधारा चांगल्या आहेत, पण आपण कुठेही त्या ठिकाणी नाही. एखादा लुंग्या सुंग्या उभा राहतो, त्याला गावातला वाणी बिदागी देतो, पैसा पुरवतो, तो निवडून येतो आणि आपण आपण फक्त ते बघत राहतो. आणि म्हणून यावर मला असं म्हणायचं आहे, उठ वेड्या तोड बेड्या, तूच तुझं आयुष्य घडव, तूच पुढे ने तुझा समाज, तूच तुझा हो शिल्पकार. राजकीय दृष्टिकोनातून आपल्याला आपण आपल्या जोरावर अनेकांनी स्वतःची राजकीय पोळी भाजून घेतलेली आहे. हे इथे बसलेल्या मान्यवरांना माझ्यापेक्षा जास्त ठाऊक आहे, कारण माझा काही राजकारणाचा अनुभव नाहीये. इथे असलेल्या लोकांना कदाचित माहिती आहे. असं म्हणतात, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. पण आपली पोळी खाऊन राजकीय दृष्ट्या ते श्रेष्ठ झाले, पण आपल्यासाठी कोणी टाळी वाजवलीच नाही. आणि आपण असेच जर राहिलो तर आपल्यासाठी यापुढे पण कधी टाळी वाजणार नाही. म्हणून आपण एकत्र येणं हे आवश्यक आहे. राजकीय दृष्टिकोनातून आपला नेता आपण निर्धारित करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. कळवण, सटाणा, बागलाण, मालेगाव ही सगळी वाण्यांची गावं म्हणून ओळखली जाणारी गावं आहे. इथला समाज जर एकत्र आला, समाज हा त्याच वेळी एकत्र नको यायला, प्रत्येक गोष्टीत जिथे चूक आहे तिथे आम्ही एकत्र येऊ आणि तिथे आम्ही लढा देऊ, असा आपण विचार करायला पाहिजे. मी माझा यातून बाहेर पडून आम्ही आमच्यासाठी जगू, असा एक विचार इथून आपण घेऊन जायचा आहे. आजच्या या महामेळाव्याच्या प्रसंगी छोटीशी अपेक्षा व्यक्त करून मी थांबणार आहे. नाही देता आला मान कुणाला तर त्याला पसाभर दान द्या. नाही देता आला मान कुणाला तर त्याला पसाभर दान द्या. समाजाच्या उन्नतीसाठी परस्परांवर जीव द्या. काळ आता बदलत चाललाय, काळ आता बदलत चाललाय, एकमेकांची घट्ट पकड राहू द्या. काळ आता बदलत चाललाय, एकमेकांची घट्ट पकड राहू द्या. वैष्णवांचा झेंडा आता तरी राजदरबारी फडकू द्या. वैष्णवांचा झेंडा आता तरी राजदरबारी फडकू द्या. धन्यवाद, आपण संधी दिली त्याबद्दल आभार.
धन्यवाद.